प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत अतिशय सुंदर अशा प्रकारची घरं तयार झाली आणि त्याच्या चावी वाटपाचा कार्यक्रम आपण केला आहे. मनोज, तू आहे का इथे? बस बस. मनोज आहे तर मनोज बोलल्याशिवाय कसं झालेलं? मनोजची मागणी मान्य करीन मी. आज मला या गोष्टीचा विशेष आनंद आहे की 2023 साली माननीय गडकरी साहेबांनी आणि मी या ठिकाणी भूमिपूजन केलं होतं आणि केवळ 2 वर्षामध्ये या अतिशय चांगल्या इमारती गौरव अग्रवालजी, तुम्ही आणि तुमच्या टीमने तयार केल्या, याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आम्ही फ्लॅट बघितलेले आहेत, अतिशय चांगल्या क्वालिटीचे फ्लॅट आहेत. मला सांगितलं पाहिजे, गौरव अग्रवाल यांची याच्या बाजूलाच एक स्कीम चाललेली आहे, ती प्रधानमंत्री आवास योजनेची नाही आहे, ती खाजगी स्कीम आहे. त्या खाजगी स्कीममध्ये अशा प्रकारचा फ्लॅट हा ते 18 लाख रुपयाला विकतायत आणि प्रधानमंत्री आवास योजनेत तोच फ्लॅट तुम्हाला 9 लाख रुपयाला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. हे खरं म्हणजे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं याच्यामध्ये आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी निर्णय केला की प्रत्येक भारतीयाचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे, प्रत्येकाला घर द्यायचं आहे. आणि प्रधानमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून मागच्या काळामध्ये जवळपास 3.5 कोटी घरं या ठिकाणी तयार झाली आणि आता नवीन 2.5 कोटी घरांचं बांधकाम आपण सुरू केलेलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, या एकाच वर्षात महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री महोदयांनी 30 लाख घरं बांधण्याकरता आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे 1.5 कोटी लोक, महाराष्ट्राच्या 12 कोटी लोकांपैकी 1.5 कोटी लोक हे स्वतःच्या घरामध्ये प्रधानमंत्री मोदीजींमुळे चालले आहेत. मला असं वाटतं की अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. आता आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की अशा प्रकारच्या अधिक योजना आपल्याला करायच्या आहेत. आणि म्हणून मी आताच आपले जे आयुक्त अभिजित चौधरी आहेत त्यांना निर्देशित करतो की जशी ही योजना तुम्ही या ठिकाणी केली, अशी नागपूरच्या सहाही मतदारसंघामध्ये अशा प्रकारच्या दोन दोन योजना, म्हणजे किमान हजार हजार घरं तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला हे तयार करायचे आहेत, जेणेकरून आपल्या इथले जे गरीब आहेत, जे निम्न मध्यमवर्गीय आहेत, त्यांना स्वतःच्या घराचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करता येईल. अतिशय चांगल्या एम्युनिटीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. कन्स्ट्रक्शन चांगलं आहे. मागे मियावाकी फॉरेस्ट तयार होत आहे, कम्युनिटी हॉल आहे, सोलरची व्यवस्था आहे, ऑटोमॅटिक लिफ्ट आहे, मार्बल लावलेला आहे. एक प्रकारे ईज ऑफ लिव्हिंग असं आपण जे म्हणतो ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आणि येत्या काळामध्ये आपण एकीकडे चांगली घरं देण्याचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे आपल्या झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांनाही त्यांच्या जागेचे मालकी हक्काचे पट्टे आपण देण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि ज्याला मालकी हक्काचा पट्टा मिळेल तो पट्टा मिळाल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेत एलिजिबल होईल. त्यामुळे त्यालाही आपल्याला कच्चं घर असेल तर पक्कं घर बनवण्याकरता झोपडपट्टीमध्ये पैसे देता येतील, अशा प्रकारची योजना या ठिकाणी आपण आणतो आहोत, जेणेकरून कोणीही कच्च्या घरामध्ये राहणार नाही, प्रत्येकाचं आपलं स्वतःचं पक्कं घर असेल, अशा प्रकारचा एक चांगला प्रयत्न आपला चाललेला आहे. मी बावनकुळे साहेबांचे आभार मानेन की त्यांनी या गृहनिर्माणाच्या सगळ्या आपल्या प्रकल्पांकरता रेतीची आवश्यकता असेल किंवा या ठिकाणी 1000 रुपयात आपली रजिस्ट्री होणं असेल, असे अनेक चांगले निर्णय घेतले, जेणेकरून या प्रकल्पांना एक गती ही त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि आज आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात जेव्हा आपल्याला विकास कामं करावी लागतात त्यावेळी झाडं तोडण्याची वेळ आपल्यावर येते. अर्थात एक झाड तोडलं तर त्याच्या अगेन्स्ट 5 झाडं आपण लावतो, 10 झाडं लावतो, पण एक झाड तुटत असताना एखाद्या व्यक्तीचा मृत्यू व्हावा असं दुःख आपल्याला होतं आणि म्हणून असं दुःख होऊ नये या दृष्टीनं ही जी मशीन आहे ही मशीन खालपर्यंत जाऊन मुळासकट ते झाड उपटते आणि ते अलगद उचलून मुळासकट दुसऱ्या ठिकाणी त्याचं ट्रान्सप्लांटेशन होतं. आणि आतापर्यंतचा अनुभव असा आहे की 100 झाडांचं ट्रान्सप्लांटेशन केलं तर 75 ते 80 झाडं ही चांगल्या प्रकारे जगतात आणि त्यामुळे आपलं झाड जे आहे हे त्या ठिकाणी नष्ट होत नाही. ती मशीन देखील आता नागपूर महानगरपालिकेने घेतली आहे. ही देखील मला असं वाटतं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स, इक्विपमेंट्स आज आपण या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे आणि त्यातनं महानगरपालिकेला एक वेगळा आयाम देण्याचा प्रयत्न आपण करतो. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचा दुसरा आवडता विषय आहे तो म्हणजे सर्वांचं आरोग्य. मोदीजींनी या देशामध्ये 2.5 लाख आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करण्याचा निर्णय घेतला आणि या आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून जी आपली आरोग्य सेवा आहे ती प्रत्येक व्यक्तीला मोफत मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा माननीय मोदीजींचा प्रयत्न आहे. नागपूर शहराकरता जवळपास 123 अशा प्रकारचे आयुष्यमान आरोग्य केंद्र आपल्याला सँक्शन झालेले आहेत. मी महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की महानगरपालिकेने त्यातले 83 केंद्र ऑलरेडी सुरू केलेले आहेत. येत्या काळात उरलेलेही केंद्र सुरू होतील. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला दूर जाण्याची आवश्यकता पडणार नाही, खाजगी डॉक्टरकडे जाण्याची आवश्यकता पडणार नाही. महानगरपालिकेच्या आयुष्यमान आरोग्य केंद्रात आल्यानंतर तिथे प्राथमिक सेवा देखील मिळेल, त्या ठिकाणी औषधी देखील मिळतील, मोफत उपचार आपल्याला मिळतील. एक प्रकारे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याला आरोग्यदायी बनवण्याकरता ही व्यवस्था केली आहे. त्याचंही आज जवळपास 27 केंद्रांचं लोकार्पण हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी आयुक्तांना सांगतो की आता आपण काही केंद्र हे आपल्या बिल्डिंगमध्ये केले आहेत, काही केंद्र आपण किरायाच्या बिल्डिंगमध्ये केले आहेत, कारण आपल्याला ते तात्काळ सुरू करायचे होते. पण माझी तुम्हाला सूचना आहे की याकरता एक सिग्नेचर बिल्डिंगचं मॉडेल तयार करा. आयुष्यमान आरोग्य केंद्र कुठूनही ओळखता आलं पाहिजे अशा प्रकारच्या सिग्नेचर बिल्डिंग याच्या तयार करा आणि पेशंट सेंट्रिक अशा प्रकारच्या व्यवस्था या त्या बिल्डिंगमध्ये असायला पाहिजेत. म्हणजे लोकांना लक्षात आलं पाहिजे की आपल्या सेवेकरता हा दवाखाना सुरू झालेला आहे आणि त्या दृष्टीने आपण जर एक प्रकल्प तयार केला तर त्याला ज्या काही आर्थिक पाठबळ आवश्यक असेल ते बावनकुळे साहेब आम्ही सगळे तुम्हाला उपलब्ध करून देऊ आणि चांगल्या प्रकारची आरोग्य व्यवस्था प्रत्येक वॉर्डामध्ये आपल्याला लोकांना व्यवस्था असली पाहिजे, कोणालाही दूर जाण्याची आवश्यकता पडू नये. गरीबातला गरीब पेशंट हा त्या ठिकाणी मोफत उपचार घेऊ शकला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. महाराष्ट्रामध्ये देखील आपलं जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार सामान्य माणसाकरता समर्पित आहे आणि येत्या काळातही सामान्य माणसाकरता चांगले निर्णय घेत त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचा प्रयत्न आम्ही करू.